नमस्कार मित्रांनो, तुम्ही अनेकदा म्हणता की आपण खूप कष्ट करतो पण फळ मिळत नाही. घरात पैसा येतो पण टिकत नाही. जेव्हा यश आपल्या दारावर येऊन परत जाते, तेव्हा हे जाणून घ्या की ते केवळ कठोर परिश्रमाच्या अभावामुळे नाही, तर काही सवयी आणि ऊर्जा आपल्या नशिबाला बांधून ठेवतात. ज्योतिषी आणि वास्तुशास्त्रानुसार जर तुम्हाला दररोज फक्त 10 छोटे कामे करायला सुरुवात केली तर दुर्दैव तुमच्या मागे लागणार नाही आणि धनाची देवी लक्ष्मी तुमच्यापासून दूर राहणार नाही. तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तुम्हाला फक्त काही दैनंदिन चुका सोडून द्यावे लागतील आणि तुमच्या जीवनातील काही शुभ कृत्य अंगीकारावे लागेल. मित्रांनो, आज मी तुम्हाला त्या 10 चमत्कारी गोष्टीबद्दल सांगणार आहे, जे दररोज केल्यास देवी लक्ष्मी तुमच्या घरात वास करेल आणि तुमच्या घरातील आशीर्वाद, आनंद, शांती आणि समृद्धी येईल. त्याआधी जर तुम्ही देवी लक्ष्मीचे खरे भक्त असाल तर त्याचा आशीर्वाद तुमच्या घरात नेहमी राहावा असे वाटत असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. आणि येथे आम्ही तुमच्यासाठी आध्यात्मिक, रहस्यमय, फायदेशीर उपाय घेऊन आलो आहे, जे तुमच्या जीवनातील बदल आणू शकतो. चला तर मग त्या 10 दिव्य कर्मांना सुरुवात करूया, जे तुम्हाला संपत्ती, प्रगती, आनंदाकडे घेऊन जातील. पहिले म्हणजे मित्रांनो, काळजीपूर्वक ऐका. प्रत्येक शुभ कार्यात आणि प्रत्येक शुभ प्रसंगी सर्वात पवित्र स्थान असलेले एकमेव गोष्ट म्हणजे कापूर. आपल्या शास्त्रामध्ये असे म्हटले जाते की जेथे कापूर जाळतो तेथे नकारात्मकता जळून राख होते, वास्तुदोष दूर होतात, देवताचे आशीर्वाद आपोआप मिळतात. मित्रांनो, कापूर हा केवळ एक सुगंधित पदार्थ नाही, तर तो देवाशी जोडण्याचा एक माध्यम आहे. असा घटक जो आपल्या घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यात सकारात्मक ऊर्जेचा भर घालतो. म्हणून मी तुम्हाला तेच शिफारस करतो, आठवड्यातून किमान एकदा कापूर जाळण्याची खात्री करा. जेव्हा जेव्हा तुम्ही कापूर पेटवता तेव्हा मनात भक्ती आणि भावना ठेवा आणि पहा, तुमच्या आयुष्यातील काळे काळे सावल्या हळूहळू प्रकाशित कसे बदलू लागतील. आत्ता आणखी एक दैव सत्य विचारात घ्या. निसर्गाचा नियम खूप सोपा पण खोल आहे. तुम्ही या विश्वाला जे काही घालाल ते तुम्हाला दुप्पट परत कराल. जर तुम्ही पैसे किंवा अन्न धरले तर ते तुमच्या हातातून निसटतील, पण जर तुम्ही ते दान केले तर ते तुमच्या आयुष्यात 100 पट जास्त परत येईल. मित्रांनो, देणगी फक्त पैशाची नाही तर प्रेम, सेवा आणि वेळेची देखील आहे. पण यातील सर्वोत्तम दान म्हणजे अन्न आणि पैशाचे दान करणे. या दोन गोष्टी गरजू व्यक्तीच्या आयुष्यात जीव आणतात.
दुसरे म्हणजे संध्याकाळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात 2 लवंगा घाला. तुमची इच्छा असल्यास तुम्ही दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंनी किंवा एका बाजूला हे दिवा लावू शकता. असे केल्याने देवदेवतासही पूर्वजेचे आशीर्वाद मिळतात, त्यामुळे घरात समृद्धी येते. जेव्हा तुम्ही घरात रोटी बनवता तेव्हा तवा गरम झाल्यावर त्यावर थोडेसे दूध शिंपडा. असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषापासून मुक्त मिळते असे मानले जाते. घरासोबतच पहिली भाकरी गाईला खायला घाला. रोटीमध्ये तुम्ही कणकीच्या गोळ्यासोबत थोडा गूळ, केळी, गूळ किंवा साखर घालू शकता. पक्ष्यांना दररोज खायला घालणे देखील खूप चांगले मानले जाते. यामुळे कुंडलीत सर्व दोषापासून मुक्ती मिळते. यासोबतच जीवनात प्रगती, आनंद आणि समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर झाडू मारू नये. असे केल्याने देवी लक्ष्मी घरात निघून जाते आणि गरिबी जात नाही असे मानले जाते. ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही घर झाडू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा जेथे कोणी पाहुण्यांनी ते पाहू शकणार नाही. झाडू पलंगाखाली ठेवू नका. घर स्वच्छ सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ असले पाहिजेत. विशेष ईशान्य, उत्तर आणि वायव्य कोपरा नेहमी रिकामा आणि स्वच्छ ठेवला पाहिजे. वॉशरूम ओले ठेवणे आर्थिक परिस्थितीसाठी चांगले नाही. वापरल्यानंतर ते कपड्याने वाळवण्याचा प्रयत्न करावा. चौथा क्रमांक, जेवणाचे प्लेट नेहमी आधाराने चटईवर, चौकोनाने किंवा टेबलावर ठेवा. जेवणाची प्लेट कधीही एका हाताने धरू नका. असे केल्याने अन्न भूत जगात जाते. जेवल्यानंतर प्लेटमध्ये हात धुवू नका. प्लेटमध्ये कधीही उरलेले अन्न सोडू नका. जेवल्यानंतर प्लेट कधीही स्वयंपाकघरातील स्टँड, बेड किंवा टेबलाखाली ठेवू नका. जेवण करण्यापूर्वी देवताचे आव्हान आवश्यक करा. जेवताना बोलू नका किंवा रागवू नका. अन्न नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून खावे. जर घरातील पूजा कक्ष नसेल तर ज्योतिषी किंवा वास्तुतज्ञाचा सल्ला घेतल्यानंतर हा कक्ष बांधा. हे असे म्हटले जाते आहे की कारण एखाद्या कुंडलीनुसार घरात पूजा कक्ष ठेवणे हानिकारक असू शकते. कोणत्याही देव किंवा देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्त्या, चित्र ठेवू नका. पूजा खोली व्यतिरिक्त घराच्या इतर कोणत्याही भागात कोणत्याही देवाचे किंवा देवीचे मूर्ती किंवा चित्र ठेवू नका. कोणत्याही देवताचे दोन फोटो अशा प्रकारे लावू नका की त्याचे चेहरा समोरासमोर असतील. नैऋत्य कोपऱ्यात कधीही देवी देवताचे फोटो लावू नका, अन्यथा न्यायालयीन प्रकारामध्ये अडकण्याचा धोका असतो. तुमच्या तिजोरीत हळदीचे काही गोळे पिवळ्या कपड्यात बांधून ठेवा. तसेच काही साखळ्या आणि चांदी तांब्याचे नाणे सोबत ठेवा. थोडे तांदूळ पिवळे करा आणि ते तिजोरीत ठेवा. तुम्ही तिजोरीत परफ्यूमची बॉटल, चंदनाची वात किंवा अगरबत्तीचे पॉकेट देखील ठेवू शकता, जेणेकरून त्यात सुगंधी टिकून राहील. देवी देवतांना अर्पण केलेले फूल किंवा माळ तुटल्यानंतरही घरात ठेवणे अशुभ आहे. सहावा मित्रांनो, जर तुम्हाला आयुष्यात देवी लक्ष्मी आणि कुबेर देवाचे आशीर्वाद मिळाले तर आयुष्यात पैशाची कमतरता भासणार नाही किंवा संकटाची भीती राहणार नाही. आता प्रश्न असा उद्भवतो की आपल्याला अशी दैवी कृपा कशी मिळू शकते? हो, उत्तर एक लहान पण शक्तिशाली उपाय आहे. तुमच्या तिजोरीत किंवा पर्समध्ये तीन नाणे नक्की ठेवा. ही नाणे सामान्य नाहीत, पण ती एक चमत्कारिक माध्यम बनू शकतात जे तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडतील. तुम्हाला हवे असल्याचे तुम्ही हे तीन नाणे लाल रिबनमध्ये बांधून तुमच्या घरामध्ये मंदिरात टांगू शकता. हे नाणे तुम्ही ठेवताच तुमच्या जीवनातून गरिबी, अडथळे आणि आर्थिक संकट निघून जाईल. आता आपण वास्तुशास्त्राशी संबंधित आणखी एक दैवी उपायाबद्दल बोलूया आणि जो थेट संपत्ती, आनंद आणि आरोग्यावर परिणाम करतो. घरात चांदीच्या माशाची मूर्ती ठेवा. हो मित्रांनो, चांदीचा मासा शुभ, समृद्धी, सकारात्मक ऊर्जेचा प्रतीक मानला जातो. वास्तुशास्त्रानुसार जेथे चांदीचा मासा असतो तेथे शांती असते. घरात संघर्ष किंवा आजारपणाला स्थान नसते. चमत्कारी उपायाने संपत्ती, आरोग्य, कौटुंबिक आनंदात आश्चर्यकारक वाढ होते. आणि जेव्हा जीवनातील या तीन गोष्टी संतुलित होतात तेव्हा देव स्वतः तुमचे दार ठोठवतात. वास्तूनुसार घरगुती वस्तू ठेवून दररोज घर स्वच्छ आणि नीटनेटके करा. दररोज हरिपूजा. बाहेर स्वस्तिक बनवा, त्यात कुंकू आणि हळद घाला आणि दिवा लावून आरती करा. यासोबतच दररोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळून घरातील वातावरण सुगंधित करा. जे लोक दररोज उंबरठ्याची पूजा करतात आणि त्याभोवती तुपाचा दिवा लावतात त्यांच्या घरात देवी लक्ष्मीचा वास असतो. देव पिंपळीच्या झाडात राहतात. पिंपळीला फक्त शनिवारीचा स्पर्श करावा. शनिवारी स्टील किंवा चांदीच्या भांड्यात ठेवून पिंपळाच्या झाडाला काळे तीळ, कच्चे दूध, गंगाजल, मध आणि गूळ अर्पण करा. तेथे मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. जर तुम्ही दर शनिवारी हे काम करत करत राहिलात तर हळूहळू तुमचे दुर्दैव दूर होईल. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावा आणि घरी परत या आणि मागे वळून पाहू नका. यामुळे आर्थिक लाभासोबतच तुमचे सर्व बिघडलेले कामे पूर्ण होईल. क्रमांक 9. संध्याकाळच्या वेळी सकारात्मक ऊर्जा प्रबळ असल्याने यावेळी खोलीत खालील गोष्टी करण्यास मनाई आहे. झोपणे, खाणे, पिणे, शिव्यागाळी करणे, भांडण, असभ्य आणि खोटे बोलणे, रागवणे, शाप देणे, प्रवासाला निघणे, शपथ घेणे, पैसा घेणे किंवा देणे, रडणे, वैद्यकीय मंत्राचे पठण करणे, कोणतेही शुभ कार्य करणे, दारात उभे राहणे, वरील नियमाचे पालन न करणे. यामुळे आशीर्वाद हरवून घेतला जातो. त्याची वेळ व्यक्ती अनेक प्रकारच्या समस्यांना घेरली जाते. जेथे मद्यपान, महिलांचा अनादर, मांसाहार, अनैतिक कृत्यांना महत्त्व दिले जाते तेथे लक्ष्मी वास करत नाही. क्रमांक 10. घरातील स्त्रियांचा आदर करा. दक्षिणेकडे पाय ठेवून झोपू नका. जर तुमच्या शर्ट आणि पॅन्टची खिसे फाटले असतील तर ते दुरुस्त करून घ्या. तुमच्या पॅन्टच्या मागच्या खिशातील पाकीट किंवा पैसे ठेवू नका. कोणत्याही प्रकारच्या मादक पदार्थ सेवन करू नका. खोटे बोलत राहिल्याने आशीर्वाद निघून जात राहतात. तुमचे दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा. वारंवार थुंकण्याचे सवयीचे किंवा खोकण्याची सवय बदला. घरात सर्वत्र घाण पसरू नका. तुमचे नखे आणि केस लांब ठेवू नका. दिवसातून 3 वेळा शरीरातील सर्व छिद्र पाण्याने धुवा. सकाळी, संध्याकाळी आणि रात्री. तुम्हाला हवे असल्याचे तुम्ही भिंतीवर बनवलेल्या माशांच्या जोड्यांचे चित्र देखील काढू शकता. वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्य कोपऱ्यात 8 पाकळ्याचे कमळ बनवून मंगल कलश बसवल्याने धन आणि समृद्धी येते. यासाठी भांडे पाण्याने भरा, त्यात तांब्याचे नाणे ठेवा आणि त्यावर नारळाचे पाने ठेवा आणि नारळ त्यांच्या तोंडावर ठेवा. हे उपाय उपयुक्त आहे. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या आयुष्यातील ह्या 10 सोप्या पण चमत्कारी गोष्टी नियमित श्रद्धेने आणि भक्तीने अंमलात आणल्या तर फक्त पैशाचे येणार नाही तर पैसाही टिकून राहील आणि घरात आशीर्वाद असतील, त्यात गोडवा असेल आणि मनात समाधान असेल. लक्षात ठेवा, देव फक्त त्यांनाच मदत करतो ज्यांच्याकडे स्वतःला मदत करायचे धाडस असते. दररोज सकाळी जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा तो एक नवीन संधी घेऊन येतो. या 10 गोष्टी त्या संधीला तुमच्यासाठी सोनेरी भविष्यात बदलू शकतात. जर मित्रांनो, आजपासून आपण एक प्रतिज्ञा करूया की आपण या उपायांना आपले जीवनाचा एक भाग बनवू, आपले कुटुंबातील आनंद, भीती, समृद्धीचा दिवा लावू. 10 काम्याबाबत अजून थोडे सविस्तर माहिती खालील दिलेली आहे. सकाळी लवकर उठणे, ब्रह्ममुहूर्त. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयाच्या 1 ते 5 तास आधीच काळ. हा वेळ आध्यात्मिक साधनेसाठी सर्वोत्तम मानला जातो. मन एकाग्र राहते, शरीरात नवीन ऊर्जा निर्माण होते. दररोज स्नान करून देवपूजा करणे. स्नान हे केवळ शरीर शुद्ध नाही तर मानसिक स्वच्छतेसाठी महत्त्वाचे आहे. पूजा केल्याने मन शांत राहते आणि सकारात्मकता वाढते. मंत्रजप किंवा ध्यान. गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र किंवा कोणत्याही श्रद्धेचा मंत्र नियमित जपावा. ध्यान आणि मंत्रजप मन एकाग्र करतो, काळजी कमी करतो.
घर स्वच्छ ठेवणे. स्वच्छतेत देवतत्व असते. वास्तुशांती, सुख समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी हे गरजेचे आहे. माता पित्याचा आशीर्वाद घेणे. आई वडिलांचे पाय धरून आशीर्वाद घेतल्याने घरात शांतता व यश येते. त्यांचा आशीर्वाद म्हणजे आपल्यासाठी शक्तीचे रूप असते. दानधर्म करणे. अन्न, पाणी, कपडे आणि गरजूंना मदत करणे हे पुण्याचे काम आहे. यामुळे आपल्यावरील वाईट ग्रह दोष, समृद्धी कमी होतात असे मानले जाते. सत्य बोलणे, प्रामाणिक असणे. प्रामाणिकपणा आणि सत्य हे प्रत्येक धार्मिक शिक्षणाचे मूलभूत तत्व आहे. यातून आत्मबल वाढते आणि समाजकीय प्रतिष्ठा मिळते. वाईट विचार, वाईट बोलणे टाळणे. कुणालाही दोष देणे, निंदा करणे, कटकारस्थाने करणे वाईट कर्म मानले जातात. अशा वेळी नकारात्मक शक्ती आकर्षित होतात. ग्रंथ वाचन, चांगले विचार. भगवत रामायण, दासबोध, तुकाराम गाथा वाचल्याने विचारशुद्धी होते. आत्मोन्नतीसाठी हे आवश्यक आहे. ईश्वरांवर श्रद्धा ठेवणे. कोणत्याही धर्माचे असलात, ईश्वरावर नितांत श्रद्धा ठेवा. श्रद्धा आपल्याला संकटातून बाहेर काढते आणि मानसिक आधार.